Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला ए आय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि B to C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
ऐका ना, ऐका ना, व्यवहार कुणी केलाय? त्यांना मी मी केलाय.
तुम्हीच केलाय.
काय बोलताय?
रद्द होंगे वो सेंटेंस बोलो बोलो मुंह से एक बार एक बार मुंह से बोलो कि सेल डीड रद्द होंगे, एक बार मुंह से बोलो बोलना.
अरे मी तुम्हाला सांगितलं तर परत तुम्हाला सांग एक मिनिट. बाकी काही नाही. अरे बाबा, मी आज आज काय सांगितलं की एक तारखेला हा विषय संपलेला असेल, तुम्हाला हवं तसाच निकाल मिळेल, एवढंच सांगितलं.
दुसरं एक ऐका, दुसरं एक मिनिट, दुसरं एक मागणी आहे.
कुठून गोष्ट आल्या?
ऐका साहेब, अण्णा अण्णा अण्णा
अरे गोष्ट कुठून आल्या? मी स्वतःहून आलोय.
दुसरी एक गोष्ट अण्णा, एक मिनिट.
आता झालं ना. आतमध्ये बोललोय मी.
तोंडाने सांगा की सेल डीड नाही सांगितलं नाही.
मी सांगितलं ताई, ताई. सांगितलं ना.
संबंधित अधिकारी संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायला पाहिजे.
शंभर टक्के. ऐका ना, ऐका ना, ऐका, शंभर टक्के मी आज शब्द दिलाय, गुरुदेवजींच्या समोर दिलाय की हा विषय संपलेला. ऐका ना, कसा संपेल? ऐका ना, ऐका ना, व्यवहार कुणी केलाय?
हा, तुम्हीच केलाय, तुम्हीच केलाय.
त्यांना मी नाही, मी केलाय. काय बोलताय? काय बोलताय? दाखवा मला कागद, दाखवा.
सेल डीड ऐका, सेल डीड कॅन्सल करा.
दाखवा ना कागद. काय बोलताय तुम्ही? बोलताय काय?
लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही यात भाग घेऊन तुम्ही सेल डीड रद्द केलं तर
संबंधित अधिकारी त्यांच्यावर कारवाई करा.
सांगतो ना बाबा.
जे अधिकारी
नाही नाही सांगितलं नाही.
कारवाई करायला लावणार.
सेल डीड नाही झाली तर एक तारीखला उपोषणाला बसणार का? सेल डीड
जेंडी बजाओ.
हो, सेल डीड रद्द नाही झाली तर एक तारीखला उपोषणाला बसणार का? सेल डीड रद्द नाही झाली तर एक तारीखला उपोषणाला बसणार का?
प्रयत्न करणार. मला त्यांनी बोलवलं म्हणून मी आलोय आणि त्यांना सांगितलं कारवाई होईल, आपण लवकरात लवकर हा विषय संपवू.
आम्हाला कोर्टाचा पेपर येत नाही तोपर्यंत आमचा लढा कायम चालू राहील.
सर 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 अबे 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 अण्णा.
मी इथंच आहे, बरोबर.
चला हो विजय सर, थोडं की प्रेम सांगितलं जे दिलं ते होणार.
अण्णा.
Sale deed.